रवींद्र चव्हाण कॉन्ट्रॅक्टर आहे तो. चला, गणपती बाप्पा फोडा तुम्ही, या फोडा तुम्ही.
हो,
फोडा. अजून कोण बाकी आहे?
हा पुन्हा फोडा, अरे फोडला फोडला.
ठीक आहे, राहू दे, तुम्ही फोडा. फोडा नाही अजून
आता साहेबाचा टिकाव मारताना
1 2 3 4 5. डिस्कस करा.
हा, तिकडे येतो. थोडं मार्केटचं घेऊन द्या ना.
दादा, थोडस मागे ना.
मला माहिती मुंह दिखाएगा जरा.
चक्कर चक्कर.
हा, थांब गजा, थांबव.
सर,
मागे घ्या रे हात, कशा एवढं जवळ जात. मागे मागे मागे.
ना
हात हात हात.
त्यांच्या त्यांना मिळणार ना.
ज्यांचे गाळे आहेत त्यांना मिळणार ना. मग प्रत्येकाला न्याय मिळणार. नवीन कोणीतरी उठून सांगेल की नाही
अरे हात येतोय.
बस आता येतं.
आम्हाला इकडे पाहिजे, ते होणार नाही.
वाईडला टाकला तरी पण.
त्यांना तुम्ही सांगा, त्यांना तुम्ही सांगा, तर नवीन येतील त्यांना. हे जुनेवाल्यांचं आहे,
यांना मागं घे ना. वाईट वाईट.
ते हो दे साहेब, नंतर नंतर मीटिंग.
त्यांना सगळ्यांना मिळाली
हा, मग आता हो दे ना, मग आपण जागा आहे ना, 3 फूट आहे तर 2 फूट करू, असं काहीतरी ऍडजस्ट करू ना सगळ्यांचं.
त्यांना तुम्ही सांगा.
नाही दुसरं कोणच येत नाही.
नाही नाही, मोगरपाडावाले पहिल्यापासून यायचे, आपण बघू नंतर ना.
ते ठीक आहे, जुने ठीक आहे,
हा, ओल्याचं नाही, आपण सांगू मोगरपाडावाले जुन्या बायका यायच्या ना पहिल्या.
जुन्याचं ठीक आहे,
हा, आपण बसू बिल्डिंग तर
अरे ज्या
हो हो माहिती.
ते रोडवर बसते, तुम्ही आत बसा, बरोबर.
हा.
ठीक आहे, चला करू गायमुख परिसरामध्ये शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी असून त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात ह्या घोडबंदर पट्ट्यातील नागरिक येत असतात, कारण फार महत्त्वाचं ठिकाण झालं आहे, पर्यटन स्थळ म्हणून ते ठाण्याला परिचित आहे.
चला.
आणि त्या ठिकाणी येत असताना बऱ्याच लोकांच्या अशा तक्रारी होत्या की तिकडे सिग्नल नसल्यामुळे अपघात होत होते, गाड्या आपापसामध्ये भिडत होत्या. त्याचबरोबर क्रॉसिंग करत असताना नागरिकांचेही बरेच मोठे अपघात झालेले आहेत. त्यामुळे मी माझ्या आमदार निधीतून 25 लाख रुपये खर्च करून स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटीच्या समोर एक सिग्नल यंत्रणा बसवली. ती अद्ययावत आहे. मुंबईच्या धर्तीवरती सिग्नल यंत्रणा आपण बसवलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण तुम्ही बघता हे कासरवडवली गावामध्ये किमान 40 ते 50 वर्षापासून पूर्वीचं हे मार्केट आहे. ग्रामपंचायत काळातील हे मार्केट होतं आणि हे मार्केट अतिशय भुसभुशीत झालं होतं, जुनं झालं होतं, पडायला आलं होतं. त्या मार्केटची पुनर्बांधणी करावी यासाठी आमच्या ह्या परिसरातले सगळे नगरसेवक प्रयत्नशील होते आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मी नगरविकास खात्याकडून 3 कोटी रुपये ह्या अद्ययावत मार्केटसाठी मंजूर करून घेतलं. एक पहिला एक मजला आणि तळमजला असे 2 मजले या ठिकाणी बांधण्यात येणार आहे आणि कुठेही स्थानिकांना अन्याय होणार नाही. प्रत्येकाला जे व्यवसाय गेली अनेक वर्षापासून ह्या मार्केटच्या माध्यमातून करतात त्या प्रत्येकाला संधी या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. ज्यांचे दुकानाचे गाळे आहेत त्यांना दुकानाचे गाळेही मिळतील. त्यामुळे हे अद्ययावत मार्केटचं आज भूमिपूजन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. लवकरच याचा कामालाही सुरुवात होईल, कारण ते जुने गाळ्याधारक आहेत त्यांना शिफ्ट करून त्या ठिकाणी हे मार्केटची बांधणीही होणार आहे. आणि ह्या परिसरामध्ये फक्त कासारवडवली नव्हे तर वाघबीळ, मोगरपाडा, भाईंदरपाडा, ओवळा ह्या परिसरातील जनतासुद्धा मच्छी घ्यायला तसेच भाजी घ्यायला ह्या परिसरात येत असतात. आता तर आजूबाजूला मोठमोठ्या बिल्डिंग झाल्यात, त्या बिल्डिंगमधली लोकंसुद्धा या ठिकाणी येत असतात. त्यामुळे नागरिकांना जी मागणी होती गेल्या अनेक वर्षापासूनची ती आता पूर्ण झाली आणि आमच्या ह्या परिसरातली सगळी नेते मंडळी, आमचे दिलीप ओवळेकर आहेत, आमचे रवींद्र घरत आहेत, साजन कासार आहेत, आमच्या जोशीताई नगरसेविका आहेत, ह्या सगळ्या जणांच्या प्रयत्नामुळे या मार्केटचं आज भूमिपूजन करण्यात आलं. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि ठाणे महापालिकेचा मनापासून आभार व्यक्त करतो.
साहेब,
ह्या प्रामुख्यानं आमचा प्रभाग क्रमांक 1 फार मोठा परिसर आहे. नवीन उत्तुंग इमारती आहेत, जुने आदिवासी पाडे आहेत, जुने आमच्या आगरी कोळी बांधवांची घरं ह्या परिसरामध्ये आहेत, जुनी गावं आहेत. ह्या परिसरामध्ये नागरी वस्ती वाढत चालली आहे. शिवसेनेच्या शाखा अपुऱ्या पडत होत्या आणि त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी मागणी केली होती की या परिसरामध्ये शाखा आवश्यक आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये आम्ही शिवसेनेच्या अद्ययावत अशा शाखा निर्माण करून दिल्या, जेणेकरून या परिसरातील जनतेची कामं शिवसेनेच्या माध्यमातून अधिक सुलभ होतील.
साहेब, नवीन नियोजन आहे का?
लवकरच निर्णय आम्ही घेतोय. हा घोडबंदर रोड हा पूर्ण 60 मीटरचा डीपीमध्ये आहे, परंतु तत्कालीन आयुक्त चंद्रशेखर यांच्या काळामध्ये रुंदीकरण ज्यावेळेस झालं तेव्हा दोन्ही बाजूला 9-9 मीटरचा सर्व्हिस रोड ठेवण्यात आला. आता त्या सर्व्हिस रोडचा फायदा होण्याच्या ऐवजी दुरुपयोग होत आहे, कारण सगळे पार्किंगच त्या परिसरामध्ये होत राहतात. काही जे दुकानं आहेत त्या दुकानांमुळे तिकडे नागरिक वस्तू घ्यायला जातात आणि स्वतःच्या गाड्या पार्क करतात. त्यामुळे त्या वाहतूक साठी त्या सर्व्हिस रोडचा वापर होत नाही. ही जेव्हा गोष्ट आमच्या लक्षात आली त्यावेळेस 60 मीटरचा जो रस्ता आहे, जो कापूरबावडीपासून थेट व्हीटीपर्यंत जातो, म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनसपर्यंत जातो तसाच रस्ता हा कापूरबावडीपासून गायमुखपर्यंत 60 मीटर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी MMRDAच्या माध्यमातून तब्बल 400 कोटीहून अधिक खर्च करून सर्व्हिस रोडचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा एक प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत सर्व्हिस रोड हा मुख्य घोडबंदर रोडमध्ये समाविष्ट केल्यामुळे हा घोडबंदर रस्ता फार मोठा होणार आहे आणि तो मोठा झाल्यामुळे वाहतूक कोंडी जी आता मोठ्या प्रमाणात होते ती होणार नाही आणि त्याचं कामही लवकरच आम्ही मुख्यमंत्र्यांना भूमिपूजनासाठी वेळ मागितलेली, त्याचे कामही पुढल्या आठवड्यापासून चालू होईल. त्यामुळे पुढल्या 4 ते 5 महिन्यामध्ये घोडबंदर रोडवासियांची वाहतूक कोंडीतून मुक्तता होईल याची मला खात्री आहे.
साहेब, लोकसभेचं बिगुल वाजत आहे, कशा प्रकारे जागा वाटपाचा काही फॉर्म्युला आपल्यापर्यंत आलेला आहे की?
बघा, जागा वाटपाचा फॉर्म्युला आम्हाला फक्त तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कळतो. आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे जागा वाटप करून घेण्यासाठी समर्थ आहेत. उपमुख्यमंत्री श्री अजित पवार, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून दिल्लीतल्या भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा चालू आहे. परंतु आमचं हे मागणं होतं की गेल्या वेळेस ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं 26 जागा लढल्या आणि शिवसेनेनं 22 जागा लढल्या, त्यामुळे तेच सूत्र असावं. मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा मित्रपक्ष म्हणून आमच्यासोबत जरी आलेला असेल तरी त्यांना जेवढ्या सक्षम ज्या जागेवर ते आहेत त्या जागा त्यांना द्याव्यात आणि उरलेल्या जागा ह्या आम्हाला द्याव्यात अशी आमची मागणी आहे. परंतु जे 13 खासदार आमच्याबरोबर आले आणि ज्या जागा आम्ही अतिशय कमी फरकाने हरलो त्या सगळ्या जागांवर आम्हाला उमेदवारी मिळावी ही शिवसेनेची मागणी आणि त्यामध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा समावेश करावा अशी आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी मागणी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे केलेली आहे.